2,20,000 मुली या माध्यमिक, त्यानंतर प्राथमिक 26 वयोगटातील आतील आहेत. तर ज्या शाळा बाहेर आहेत, ज्यांनी शाळा सोडलेली आहे, त्या एक 20 भर असतील, 20,000, ते 2.5 लाख या मुलींना लस आपल्याला जिल्ह्यात टोचायची आहे. एप्रिल वाढदिवसाच्या 6ला आपण संपवू, तोपर्यंत जेवढा जिल्हा होईल तर होईल. जूनमध्ये पुन्हा आपण हा जिल्हा सुद्धा जून जुलैमध्ये आपण 100% पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मी विधी न्याय खात्याचा मंत्री म्हणून मोफत ऑपरेशन करणारा कायदा राज्यामध्ये मी आणला होता. परवा हे जे दवाखाने दाद देत नाही त्याचा पुन्हा परवा कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचं काम आम्ही परवा केलं. आणि गेली 2 वर्षापासून कोल्हापूर शहरामध्ये ते या वयोगट 9 ते 26 पर्यंत वयोगटाच्या मुलींना लस देण्याचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. आपल्या देशामध्ये 3 वर्षापूर्वी निश्चित केलेली आहे. तिची किंमत 2000 रुपये आहे आणि या मोठ्या संख्येत आपण जर घेतली तर ती स्वस्तात मिळण्यासाठी Ajit पवारांचं आणि आदर पुनावाला जे सिरम इन्स्टिट्यूट आहे त्यांचं बोलणं झालेलं आहे. आणि आता कागल तालुका हा माझ्या येणाऱ्या 6 एप्रिलला रामनवमीला वाढदिवस आहे, त्या दिवशी या मुलींना टोचून आम्ही पूर्ण करायचं ठरवलेलं आहे. मला वाटतं धुलीवंदनाच्या दिवशी एक व्यापक बैठक आपण कागलमध्ये घेतलेली होती आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आपण देण्याचा त्यावेळा प्रयत्न केलेला होता. 8 मार्चला आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ केला आणि जवळजवळ कागल तालुक्यामध्ये 29 तारखेला प्राथमिक शाळेतला आणि माध्यमिक शाळेतल्या संपूर्ण या मुलींचं लसीकरणाचं पूर्णपणानं लसीकरण पूर्ण होतं. आता याचा उल्लेख मला वाटते डीन मोरेंनी आणि देशमुख मॅडमनी आपल्या भाषणात केला असेल की ही कल्पना मला सुचली कशी की 98-99 पासून या वैद्यकीय क्षेत्रामध्ये मी काम करतो आणि जे माझ्याकडे रुग्ण येतात त्यामध्ये ज्या महिला येत आहेत त्यामध्ये बहुतांशी महिला या स्तनाच्या किंवा या गर्भाशयाच्या पिशवीच्या कॅन्सरच्या येतात.
आणि आपलं चौथी स्टेज, तिसरी स्टेज जर असेल तर त्यांच्या यातना किती होतात ते मी जवळून बघितलेलं आहे. अशाच कोल्हापूरच्या एका कार्यक्रमामध्ये सगळ्या डॉक्टरांच्या असोसिएशननं माझा आणि आरोग्यमंत्री आबिटकरांचा सत्कार करण्यासाठी बोलावलं आणि डॉक्टर राधिका जोशी म्हणून एक ते NGO चालवतात आणि गेली 2 वर्षापासून कोल्हापूर शहरामध्ये ते या वयोगट 9 ते 26 वर्ष वयोगटाच्या मुलींना लस देण्याचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आणि त्या दिवशी लसीकरणाच्या 500 मुलींच्या लसीकरणाचा शुभारंभ त्यांनी माझ्या हस्ते आणि आबिटकरांच्या हस्ते ठेवलेला होता. आणि मी माहिती घेतली आणि यापूर्वी मी याचा अनुभव घेतलेला होता. जगातल्या एका मिनिटाला 8 महिला या कॅन्सरनं मृत्यू पावतात आणि गेल्या 18-20 वर्षापूर्वी पहिल्यांदा अमेरिकेमध्ये ही HPV लस जिनिव्हा या ठिकाणी विकसित झाली आणि डॉक्टर राधिका जोशी आज मी बोलावलं नाही, ते आल्या असत्या तर फार या विषयावर त्या प्रकाश टाकू शकल्या असत्या. 1980 पासून या महिलांच्या कॅन्सर मुक्तीसाठी ते प्रयत्न करतात आणि त्यांनी ज्यावेळी लस निर्माण झाली त्यावेळी त्या जिनिव्हामध्ये जाऊन ते 2 वर्षे राहिलेले होते. फार मोठा अभ्यास त्यांनी या लसीचा केलेला होता. गेल्या 2 वर्षापासून ते कोल्हापूर शहरामध्ये करतायत आणि WHO म्हणून जी आपली जागतिक आरोग्य संघटना आहे किंवा ICMR म्हणून आपल्या देशातली जी आरोग्य संघटना आहे, त्यांनी अनेक वेळा जाहीर केलं की ही लस दिली तर त्या मुलीला कॅन्सर अजिबात झालेला नाही. आता ही जी लस आहे ही गर्भाशयाच्या पिशवीच्या मुखाचा कॅन्सर होऊ नये म्हणून आहे. स्तनावर अजून लस निघालेली नाही, ज्याला ब्रेस्ट कॅन्सर म्हणतात. ती लस विकसित आता लवकरच होणार आहे. आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी परवा आपल्या बजेटच्या भाषणामध्ये सुद्धा या लसीचा त्यांनी उल्लेख करून आपण देशभर ही मोहीम राबवणार आहोत असं वक्तव्य केलेलं होतं. आणि आपल्या राज्याच्या महिला विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा ही मोहीम आपण घेणार आहोत असं सांगितलं होतं.
आता शासनाची मोहीम कधी येऊ न येऊ, आता ही आमच्या जिल्ह्यातली वयोगट 9 ते 26 या मुलींना लस देण्याचा कार्यक्रम या राज्याचा वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून आणि जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून मी हातामध्ये घेतलेली आहे. याला शासकीय काही मदत नाही. सीरम इन्स्टिट्यूट पुणेनं ही लस आपल्या देशामध्ये 3 वर्षापूर्वी विकसित केलेली आहे. तिची किंमत 2000 रुपये आहे आणि या मोठ्या संख्येत आपण जर घेतली तर ती स्वस्तात मिळण्यासाठी Ajit Pawar आंचं आणि अदर पुनावाला जे सीरम इन्स्टिट्यूट प्रमुख आहे त्यांचं बोलणं झालेलं आहे. आणि आता कागल तालुका हा माझ्या येणाऱ्या 6 एप्रिलला रामनवमीला वाढदिवस आहे, त्या दिवशी या मुलींना टोचून आम्ही पूर्ण करायचं ठरवलेलं आहे. आता माझ्या मतदारसंघामध्ये गडहिंग्लज आणि उत्तर विभाग होतो. आज आपण गडहिंग्लज विभागाची बैठक घेतलेली आहे आणि आता आपल्या गट शिक्षण अधिकारी आणि आपल्या तालुका वैद्यकीय अधिकारी सांगितलं की आमच्या प्राथमिक शाळेचा कार्यक्रम आम्ही आखलेला आहे, त्याप्रमाणे यांना DHO Pimpri म्हणून आहे, तालुका आरोग्य अधिकारी आहेत, आपल्या सिव्हिल सर्जन आहेत, आमचे वैद्यकीय अधिष्ठाता म्हणजे महाविद्यालयाचे आहेत अमित मोरे, यांच्याकडून सगळी, कारण ही लस ही कोल्ड चेनमध्ये आणायची आहे, त्याचं तापमान हे त्या प्रमाणात ठेवायचं आहे, त्याला लागणारं सर्व साहित्य हे सगळे वैद्यकीय अधिकारी पुरवतील. शाळेमध्ये नाश्ता द्यायची जबाबदारी कार्यकर्त्यांनी उचलावी किंवा त्यांचं शालेय पोषण आहार, कारण तेवढं तर लस घेतल्यानंतर त्या मुलीच्या पोटात काहीतरी गेलं पाहिजे, म्हणून आपण सगळं नियोजन हे अधिकारी करतील. आणि मी तहसीलदार शेळके यांनी प्रार्थना विनंती करेन की आजरा आणि गडहिंग्लजची पुन्हा एकदा हायस्कूलमधील आणि कॉलेजची एकदा बैठक घ्या. आपण मोरे साहेब आणि देशमुख साहेब मॅडम आणि त्या अधिकारी कृषीला पाठवतो, त्यांच्या शंका कुशंका ज्या काय असतील त्याचं निरसन करण्याचं WHO असेल, ICMR असेल, सर्व जागतिक संघटनांचं संपूर्णपणानं जो आज लसीकरण झालं ते सुद्धा या निमित्ताने ते देतील. आणि म्हणून ही मोहीम आपण यशस्वी करण्यासाठी आपण गडहिंग्लजमध्ये आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. महिलांच्या मध्ये मी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं, महिला या लाजतात, त्यांचा स्वभाव लाजाळू असतो, आपल्या नवऱ्याला सुद्धा आपल्याला होणाऱ्या वेदना त्या सांगत नाही, सासूला तर दूरच. आणि त्याचा परिणाम असा होतो, ज्यावेळी ही स्टेज वाढत जाते त्यानंतर आपण काहीच करू शकत नाही. मग केमो आणि रेडिएशन देणं एवढंच आपल्या हातात असतं आणि त्याचा किती मरण काय यातना होतात हे मी जवळून बघितलेलं आहे. बसत तरी गेले काय गेले. परवा मी उत्तूरला त्यांच्या आडनाव मला आठवत नाही, एक महिला बँक ऑफ महाराष्ट्राची एजंट शाखा अधिकारी होती आणि तिला कॅन्सर झाला होता गर्भाशयाच्या पिशवीचा. तर त्यांचा मृत्यू झाला. मग मी सांत्वना घेऊन गेलो होतो. तर त्याची मुलं सांगत होती की किती बाई आमच्या आईला त्रास होता. शशिकांत खोत आमच्या कापशीचे, त्यांच्याही मातोश्रीला अशा अनेक उदाहरणं आहेत की मला आता उपचार नको, मला आता मरू द्या, अशा यातना होतात, अंग जाळून काढतात. आणि मला वाटतं आपल्या मुलीला जर हे व्हायचं नसेल, सशक्त पिढी जन्माला यायची असेल, त्यांनी मुलाबाळाला वाढवायचं, सासू सासऱ्यांची सेवा जर करायची असेल, तर या मुलींना आज आपण हा मुक्तीचा मार्ग देऊ शकतो असा विश्वास मला आहे. काही दिवसात ब्रेस्टचा म्हणजे स्तनाच्या सुद्धा कॅन्सरचा शोध लागेल, तोही आपण देऊ आणि एकदा महिलांना या दोन्हीमुळे होणाऱ्या या कॅन्सर पासून मुक्ती देण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करूया, एवढीच अपेक्षा मी या निमित्ताने करतो. मी महिलांच्या बरोबर मुद्दाम असं म्हणालो की याच्यातलं पहिलं लक्षण आहे, मला त्या राधिका सांगितलं की अंगावरनं पांढरं जातं. तर मला वाटतं महिलांनी ही काळजीपूर्वक आपल्या सगळ्या मुलींना कशा प्रकारे लस ही टोचली जाईल, त्या मुक्त कशा होतील याची काळजी आपण सगळ्यांनी घेऊया. आपल्याला माहिती आहे की फार मोठा या वैद्यकीय क्षेत्राचा इतिहास मी काही डॉक्टर नाही, म्हणजे फार जवळून मी अभ्यास केला आहे. या 98-99 पासून मी अनेक असे पेशंट बघितलेले आहेत की ज्यांच्या मरणप्राय यातना बघितलेल्या आहेत आणि याला सार्वत्रिक फक्त महिलांच्या मध्येच अशा प्रकारचा एक शाप मला वाटतं परमेश्वरानं का दिलाय मला कळत नाही. मला या लसीच्या निमित्ताने आता शाप मिळालेला आहे, तो आता या मुलींच्या बद्दल आपण पोचूया आणि यांना पूर्णपणानं आपण या कॅन्सर मुक्तीपासून आपण निश्चितपणानं त्यांना संरक्षण देऊया.
मला वाटतंय आपण सर्वजण आपापल्या गावामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार करा. काही कुणाच्या पालकामध्ये पालकाची सही असल्याशिवाय आम्ही लसीकरण करणार नाही. मला वाटतं पुढच्या काळात असंही होईल की जिनं लस घेतली तिलाच मुलगा म्हणेल की मी लग्न करणार. त्यावेळेची फार मोठी गरज आहे आमच्या सर्टिफिकेटची. पण एवढी मोठी पुढं जाऊन आता या पुढच्या काळामध्ये जनजागृती होणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. आता प्राथमिक शाळेचा जो वेळापत्रक आहे त्याचा गट शिक्षण अधिकाऱ्यांनी आपल्या वैद्यकीय अधिकारी तयार केला आहे, त्याप्रमाणे त्याचं लसीकरण होईल. माध्यमिक शाळा आणि कॉलेजेसचं लवकरच आपण बैठक घेऊ. मी सिव्हिल सर्जन मॅडमना, मोरेना आणि राधिका जोशींना त्या बैठकीला पाठवीन आणि जमलं तर मी येईन. परंतु आपल्याला कागल विधानसभा मतदारसंघ आज रामनवमीपर्यंत संपवायचा आहे. या पद्धतीने आपण कामाला लागणार आहे. जिल्ह्यामध्ये 2,20,000 मुली या माध्यमिक, त्यानंतर प्राथमिक 26 वर्षे वयोगटातील आतील आहेत. म्हणजे ज्या शाळा बाहेर आहेत, ज्यांनी शाळा सोडलेल्या आहेत, त्या एक 20 वर असतील, 20,000, म्हणजे 2.5 लाख या मुलींना लस आपल्याला जिल्ह्यात पोहोचायची आहे. जिल्ह्यात संपूर्ण ही मोहीम आपण हातात घेतलेली आहे. आता सुद्धा अनेक तालुक्यामध्ये प्राथमिक शाळेची लस सुरू झाली आहे. आता मध्ये काही दिवस उन्हाळ्याची सुट्टी लागेल, परत शाळा सुरू झाल्यानंतर आपण हे काम करता येईल. कारण शाळेमध्ये एकत्रित ही लस देणं हे फार फायद्याचं आहे. म्हणून एप्रिल वाढदिवसाच्या 6ला आपण संपवू. तोपर्यंत जेवढा जिल्हा होईल तर होईल. जूनमध्ये पुन्हा आपण हा जिल्हा सुद्धा जून जुलैमध्ये आपण 100% पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने ठेवतो. सर्व कार्यकर्त्यांनी त्या दिवशी ज्या दिवशी तुम्हाला कळवलं जाईल त्या प्राथमिक शाळेत हजर राहावं, माध्यमिक शाळेत हजर राहावं, कॉलेजमध्ये हजर राहावं आणि थोडंसं सकाळी तास 2 तास यामध्ये समाजसेवा करावी एवढी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. आणि याबद्दल कुणाच्याही काही शंका असतील तर आमचे टीम मोरे आहेत, सुप्रियाताई देशमुख मॅडम आहेत किंवा त्या राधिका जोशी असतील, त्यापूर्वी आपल्या सगळ्या शंका निरसन करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतील. आपण पुन्हा एकदा आपण या बैठकीला आला, वाटते या सगळ्या आमच्या डॉक्टर मंडळींनी आपल्याला याची माहिती दिलीच असेल. मी काय अर्धा डॉक्टर आहे, मी काय 100% डॉक्टर नाही, परंतु जो मी अनुभवातून शिकलो, जे मला अनेक वर्षाचा त्याचा अनुभव मला या निमित्ताने मिळाला तो कथन करणं आणि जे दुःख या निमित्ताने लोकांच्या समोर आले ते कमी करण्याचा प्रयत्न मी आयुष्यभर करत आलेला आहे. जी जी संधी मला मिळाली मग त्यामध्ये विशेष सहाय्य खात्यामध्ये याचा उल्लेख मी अनेक वेळा केला. संजय गांधी निराधार योजना मी या राज्यामध्ये आणली.
मी विधी न्याय खात्याचा मंत्री म्हणून मोफत ऑपरेशन करणारा कायदा राज्यामध्ये मी आणला होता. परवा हे जे दवाखाने दाद देत नाही त्याचा पुन्हा परवा कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचं काम आम्ही परवा केलं. पण कामगार मंत्री म्हणून बांधकाम कामगारासारख्या अनेक कामगारांच्या योजना आपण आणल्या. वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून आपण देशातलं पहिलं मोफत योगा शासकीय महाविद्यालय आपण उत्तूरला आणलं. कागल आयुर्वेदिक, पिंपळगावला होमिओपॅथिक, ग्रामीण सेंटर आणि गणिताला आपल्याला शासकीय डेंटल कॉलेज आलं. परंतु 25-30 एकर जागा अद्यापही आम्हाला मिळत नाही. त्यामध्ये कोल्हापूरला करावं असे अनेक आमदार आता उठून बसलेले आहेत. मला 30 एकर जागा शासनाची लवकरात लवकर द्या, नाहीतर डेंटल कॉलेज गडहिंग्लजला मिळणं आता अवघड जाईल. परंतु MBBS college काढा ना कोणती, मी मदत करतो तुम्हाला. आता तुमच्याकडं मला वाटतं BHMS काय चालू कोणतरी काढा ना, किती खर्च येतो त्याला. मी सगळ्याच सहकार्य करतो शासकीय पातळीवर. या खात्याला मंत्री आहे तोपर्यंत आहे कोण सतीश आणि हो हा जमेल. तर आपण पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक मी सगळ्यांचे आभार मानतो की या कामामध्ये आपण झोकून द्यावं. आपण तुम्हाला माहिती आहे की एकदा मोहीम घेतली की आपण त्याचा पाठपुरावा करून ते पूर्णच करत असतो. आपले एक स्वभावाचं वैशिष्ट्य आहे, सामाजिक काम, गोरगरिबांचं काम हे मनापासून आणि प्रामाणिकपणानं केलं तर किती मोठा आशीर्वाद मिळू शकतो हे अनेक निवडणुकीमध्ये आपण माझं बघितलेलं आहे. आणि म्हणून आपण हे सगळं काम करत राहा. परमेश्वर तुम्हालाही आशीर्वाद देईल आणि या सामान्य मुलींना यातून एकदा आपण मुक्ती देऊया एवढी विनंती या निमित्ताने करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.